Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सामन्याच्या दिवशी वाहतूक कोंडीचा त्रास टाळण्यासाठी पोलीस विभागाचे विशेष नियोजन. पोलीस उपायुक्त लोहित मतानी. मेट्रोचा वापर करण्याचे आवाहन, पार्किंग व्यवस्था जाहीर. भारत आणि न्यूझीलंडमधील पहिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना एकवीस जानेवारी रोजी नागपुरात जामठा येथील व्ही सी एच्या स्टेडियमवर होणार आहे. यामुळे या परिसरात व वर्धा मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये यासाठी नागपूर शहर पोलीस वाहतूक शाखेने वाहनांचे मार्ग व पार्किंगच्या जागा निश्चित केल्या आहेत. सामन्यासाठी येणाऱ्या क्रिकेट रसिकांनी या नियोजित मार्गाने वाहने आणावी व नमूद केलेल्या पार्किंगच्या जागांवरच आपली वाहने पार्क करावी, असे आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी केले आहे. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी क्रिकेट रसिकांनी शक्यतोवर मेट्रोचा वापर करावा, असेही आवाहन त्यांनी केले. सर्वसामान्यांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केले आहे. या नियोजनात वाहनांनी येण्याचे व बाहेर पडण्याचे मार्गही निश्चित करण्यात आले आहेत. याशिवाय दुचाकी, चारचाकी वाहने, school bus, V I P, police व प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांच्यासाठी पार्किंगच्या वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी दिलेल्या माहितीनुसार नागपुरातून जामठा येथे सामन्यासाठी येणारी वाहने वर्धा मार्गावरून नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या मार्गाने जाणाऱ्या डाव्या बाजूच्या रस्त्याने न्यायची आहेत. एन सी आयच्या मार्गावर पुढे गेल्यावर तेथून माऊली नगरीजवळ डावे वळण घेऊन चारचाकी व दुचाकी वाहनांसाठी निश्चित करण्यात आलेल्या पार्किंगच्या जागांकडेच आपली वाहने न्यायची आहेत, असे पोलीस उपायुक्त मतानी यांनी स्पष्ट केले आहे. अशी आहे पार्किंग व्यवस्था. दुचाकी व चारचाकी वाहनांच्या पार्किंगसाठी वेगवेगळ्या व्यवस्था आहेत. पार्किंग कक्ष ए या ठिकाणी फक्त व्ही आय पी, पोलीस आणि प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींसाठीच वाहनांचे पार्किंग उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर कक्ष बी येथे चारचाकी, कक्ष सी येथे दुचाकी वाहने, कक्ष डी वन येथे एका बाजूला चारचाकी तर दुसऱ्या बाजूला दुचाकी पार्किंग, कक्ष डी दोन, D three, D four, D five, E इत्यादी ठिकाणी चारचाकी वाहनांचे पार्किंग उपलब्ध राहील. कक्ष जी येथे फक्त मेंबर्स पार्किंग राहणार आहे, तर कक्ष एच येथे केवळ स्कूल बसचे पार्किंग राहील. कक्ष आय हा राखीव पार्किंगसाठी ठेवण्यात आला आहे. जामठा टी पॉईंटवरून स्टेडियम व जामठा गावाकडे कोणत्याही वाहनांना हा मार्ग वापरता येणार नाही, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
वर्धा बुटीबोरी मार्गाने जामठ्याकडे येणाऱ्या वाहनांसाठी कक्ष एफ निश्चित करण्यात आला आहे. येथे एका बाजूला दुचाकी तर दुसऱ्या बाजूला चारचाकी वाहनांचे पार्किंग उपलब्ध आहे. तेथून स्टेडियमसाठी फीडर बसची व्यवस्था उपलब्ध राहणार आहे. जामठा जामठा टी पॉईंटवरून कोणताही प्रवेश होणार नाही. या मार्गाने फक्त खेळाडू व अंपायर यांची वाहने नेण्याची मुभा राहणार आहे. त्याचप्रमाणे स्कूल बस वाहनांना एन सी आयच्या समोरून एक यू टर्न घ्यावा लागणार असून पुढे गेट नंबर तेरा समोर उपलब्ध पार्किंगच्या कक्षात वाहने पार्क करावी लागणार आहेत. व्ही सी एच्या सदस्यांची वाहने देखील याच पद्धतीने प्रवेश घेतील. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मेट्रोचाच वापर करण्याचे आवाहन. जी वाहने जामठा टी पॉईंट क्रॉस करणार आहेत त्यांच्यासाठी अल्ट्राटेक पुढील पार्किंग येथे चारचाकी पार्किंग उपलब्ध राहणार आहे. त्यांच्यासाठी फीडर बसची सोय आहे. दुचाकी व चारचाकी वाहनांच्या येण्याचे व बाहेर पडण्याचे एक्झिट रूट निश्चित करण्यात आले असून वाहन चालकांनी कोंडी टाळण्यासाठी त्याचे पालन करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी व आपला वेळ वाचवण्यासाठी क्रिकेट रसिकांनी शक्यतोवर मेट्रोचा वापर करावा असे आवाहनही वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले आहे. वाहन चालकांनी याबाबत अधिक स्पष्टीकरणासाठी वाहतूक पोलिसांकडून जारी करण्यात आलेल्या दिशादर्शक नकाशाचा वापर करावा असेही सूचित करण्यात आले आहे. असे आवाहन वाहतूक पोलीस उपायुक्त मतानी यांनी केले आहे.
जय हिंद. मी लोहित मतानी, अ, पोलीस उपायुक्त वाहतूक नागपूर सिटी. हे एकवीस जानेवारीला जे इंडिया न्यूझीलंडच्या इंटरनॅशनल मॅच आहे व्ही सी ए जामठामध्ये, त्यासाठी अ, जे व्हेकल्स नागपूर शहरावरून येणार आहेत त्यांना N C I cutting N C I कटिंगवर N C आयकडे त्यांना टर्न घ्यायला घ्यावं लागेल आणि नंतर त्या रोडवर एक माऊली नगरी आहे. माऊली नगरीवरून जर त्यांनी लेफ्ट घेतला तर त्यांच्यासाठी फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठी वेगवेगळ्या पार्किंग स्पेसेस आहे. त्यामध्ये डी वन पार्किंग आहे जे फोर व्हीलरसाठी आहे, D two, D three, D four, D five आणि त्याच्यासमोर एक बी बी म्हणून फोर व्हीलर पार्किंग आहे. आणि ज्या अ, जे स्कूल बसेस येणार आहे अ, त्याच्यासाठी एन सी आयच्या समोर एक यू टर्न आहे, ते तिथून यू टर्न घेतील आणि अ, एक स्कूल बसची पार्किंग गेट नंबर थर्टीनचे समोर ठेवलेली आहे, तिथे ते पार्किंग करणार. आणि जे व्ही सी एचे मेंबर्स आहेत ते पण एन सी आयच्या समोर यू टर्न घेऊन अ, हे रूट घेणार आहे आणि गेट नंबर थर्टीनवरून एंट्री करणार आहे. याच्यासाठी जामठा टी पॉईंटवरून कोणाला अलाउड नाही आहे येणार, कारण ते मोठा कंजेशनचा पॉईंट आहे. त्या त्या तिथून फक्त प्लेयर्स आणि अंपायर्सची गाडीला अलाव केला जाईल. आणि जे लोक अ, जामठा टी पॉईंट क्रॉस करणार आहेत त्यांच्यासाठी एक अ, बेलास कटिंगचे समोर एक अल्ट्राटेकची पार्किंग आहे, ते तिथे पार्क करून त्यांच्यासाठी फीडर बस सर्व्हिसेस अवेलेबल केलेली आहे. आणि जे लोक वर्धा, बुट्टीबोरी आणि तिथून येणार आहे त्याच्यासाठी एक ब्रह्मकुमारीची पार्किंग आहे, जे एफ म्हणून पार्किंग आहे, तिथे ते फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्क करू शकतात आणि तिथून पण फीडर बस सर्व्हिसेस चालू केलेली आहे. आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही जे मेट्रो आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करा, कारण हे जे रूट आहे जे कंजेस्टेड रूट आहे आणि तुमच्यामुळे कंजेशन होणार नाही, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मेट्रोचा वापर करा, तुमचा पण वेळ वाचणार. यासाठी जामठा टी पॉईंट आम्ही अगोदर सांगतो, जामठा टी पॉईंटवरून कोणीही काही एंट्री होणार नाही आहे. यासाठी जे दुसरे लोक आहे जे मॅचला येणार नाही पण हे रूटचा ते वापर करणार आहे, त्यासाठी आम्ही फक्त एवढी सूचना देतो की एकवीस जानेवारीला संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत आणि नंतर जेव्हा मॅच समाप्त होणार आहे दहा ते साडे अकरापर्यंत काहीतरी या रूटमध्ये कंजेशन होऊ शकतात. जर पॉसिबल असेल तुम तुम्ही या रूटला अवॉइड करा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वैष्णवी कावळे.